नमस्कार मित्रांनो, आज आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Vighnu creation या चॅनलवरती. आज आपण पुन्हा एकदा नदीवर जाणार आहोत. आज मासे पकडण्याचा प्लॅन आहे, बघू शकता. साहिल आणि सिद्धू आता येतोयच, तर त्यांची वाट बघूया, नंतर जाऊया मासे पकडायला. तर मित्रांनो, पुढची माहिती तुम्हाला सिद्धू आता देईलच, तर त्यांची वाट बघूया. पाऊस आला आहे, थांबूया जरा.
जाऊया.
मित्रांनो, आज आपण आलो आहे जागा तुम्ही ओळखले असालच, अगोदर पण आले होते आपण.
Two lover one side नाही साला गरीब.
बघा, इथंच मासे पकडायला आलो होतो आपण आता. साहिलच्या आता घरी आहे, दाखव हे घरी दाखव, घरी दाखव.
नाही.
ही घरी आहे, तुम्हाला माहिती.
पहिली टांक उडवता.
उडव उडव.
बॉटल शोधा ती उडवायला.
फायनली आपण मासे पकडायला आलेला आहे. आता बघूया साहिल काय घरून गरवणार आणि इकडे विघ्नू आहे, तो बॉटलीन गरवणार आहे.
गरवतोयस काय? गरवतो तू गरवतोस?
बाटली बाटली
तू टाकला नाही अंघोळ करूया.
बघूया. पाणी पण कमी झालं रे नदीचं. हे? ओके. अबा इकडे विघ्नू बघा काय करतोय. आपला फुलार असतो ना देवाचा, तो वाहवण्यासाठी इकडं खाली सोडून आला आता.
मला नाटक नाही आहे.
तर मंडळी, हा आमचा पहिलाच प्रयत्न आहे. बघूया आपल्याला किती मासे भेटतात. हा बघा, साहिलने गरवलेला इकडे मासा. बघूया, हातात घे ना वरती, दिसत नाही.
बारकाय बारकाय बारकाय.
वरती घे, वरती घे.
खवल्या दाखवायचा, खवल्या हो ना.
हा हा दाखवायचं. अरे भवानी तर झाली.
ठेवायचं कशा आता काय नको ठेवा बघ.
आणि इकडे बघा, पाणी पाणी वर त्याच्यात, ए त्यात पाणी वर.
पण बरोबर ना.
हा बस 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 बस.
अरे पडलो पडलो.
हा टाक, तो दिसली पाहिजे.
टाकू का?
हा विघ्नून पण बॉटल फेकलेली आहे पाण्यात.
का होत ना.
बघूया किती मासे भेटतात आणि कसे भेटतात ते बघूया.
अरे बाई.
साहेब बघा काय करतोय, मासे ठेवायला काहीतरी शोधायला गेलाय. बॉटल भरणी काय भेटते काय बघायला गेलाय. ए भेटली काय? हा घेऊन ये लवकर. टाक मोठ्या पाण्यात टाक. तू नाही घेतलीस, जमतात बसली आहे.
नाही एकदा सोडू नको.
हा
इथं जवळच टाक, त्यापेक्षा जवळच टाक, जवळ जवळ वडत घे, वडत घे, वडत घे, वडत घे. ठेव, ठेव, चाबूक, चाबूक. चाबूक का वेगळा मासा कोणता? तिकडे पण बोला वेगळा मासा आला.
मोठा आहे का? मग तर मागाशी पण दिसला आम्हाला.
ते बारके मासे आहेत ना, त्यांना फिरायला भेटतं रे.
आपल्या नदी मोठा मासा नाही नाही.
वरती जायला पाहिजे होतं बुद्धवाडी, नाही वरती जायला
बुद्धवाडी तिथे जात ना आणि जावं लागेल.
आहे काय? भेटला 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 भेटला.
इथले इथले तोडूया आता, इथले तोडूया.
हा बघूया. लय बारक.
कलरफुल.
इंजेक्शन देऊन मोठं करूया.
यार कुठे काढलेलं रे
नीट काढ, नीट काढ त्याला.
मी जसं काय तू फिश टँक मध्ये टाकूया की?
हा
टँक मध्ये टाकूया की
नाही, त्याला पांढरा होत होतो.
काय?
माझ्याकडे दोन्ही कवले ना पांढरे झाले.
तुझं
जिवंत आहेत ना?
जिवंत आहे.
ह्याला काय एक सुद्धा गावत नाही. याचा काय प्लॅनिंग फसलेला आहे.
माझं प्लॅनिंग फुल झालाय.
त्या बोललो घरी पण येताना आणि त्या आण घरी भेटले सूत तरी होतो ना.
घरी नाही माझ्याकडे. तू होतो मग म्हणून ते ह्याच्या पिठाला येत नाही वाटतं. तांदळा गव्हाच्या पिठाला येत.
गव्हाचं पीठच पाहिजे होतं रे.
मोठा मासाच नाही दिसत आहे. आपण येणार म्हणून गेलेत की काय रे परत?
मी टाकलं.
ए तुझ्या पण तिथे
पाऊस आलो. तो कुठचा मासा आहे रे हा साहिल? कवल्यासारखा दिसतोय का? कवला नाही ना?
पाऊस पण आला आहे. घरी दिसतंय काय? हा खेळ
मी
झाला.
घंटा गावात नाही, मी बारक बारक मास होत घरी जात नाही आतमध्ये.
हा जमतात जमतात. इथे जवळ घे ना, जवळ घे, जवळ घे, जवळ घे. नको रे काना मारू नको रे, मारू नको पिचकारी, राधा गवळण. हे रे, हा गेला होता, गेला होता.
नाही, ते झालं तोंडावरून पडत जातं. फिरायला भेटतं ना त्यांना.
जागा भरपूर झाली.
हळूहळू वर गेले त्यांनी.
आला शे. विघ्नूचं काय खरं दिसत नाही बा आज.
प्लॅनिंग झाला बरोबर नाही.
कुठं
वरती
काय झालं?
विहिरीजवळ जाऊया काय रे करवायला?
लगेच कशा काढतो, त्या खाऊ दे ना.
घंटा खाऊन तू गेल्यावरतीच काढतात. अरे उलटी घेतात ते, उलटे काढतात.
हा.
उलट काढतात बघा, आता उलट काढतील बघा, सगळे झुलतात बघ बघ. आता बघा. हो. हा बघ, मला बघ. सगळे खुर्ची बघ.
हाते हातावर घे पाणी आणि हातात बुचकलो. हो. हां, नवीन पद्धत आहे विघ्नूची, नवीन पद्धत आहे.
बंधू सुद्धा खवल्या काय बघून या.
याच्यात टाकतो.
हे खवल्या काय बघून या.
कुठं खावली आहे? ह्याचा बघ काय तो प्लॅनिंग आहे.
मी बघून आलो का?
आपल्याला खवलं काय भेटत नाही, हातान पकडायला लागतील.
अरे तू जातो कुठं?
आता इथं आहे बघ. कंपाऊंडच्या क्षेत्राच्या बाहेर नाही इथे.
मी खवल्या पकडून दाखव ना तुला परत. माझ्याकडे दे ना.
ए, इथे जाऊया आधी.
वरती दिसत.
बा बा पाचच्यासाठी वाटतात रे बघ. खूप नाही ना. हा बाबा, ह्याने खुलतं काय गरवतं गरवतं.
हम्म? नाही गरव, मी गरवा लागलो ना तर सगळे पकडले,
पकड ना.
सगळे पकडून दाखव.
तू बाजूला
ह्याला गंडवला आणि याला प्लॅन फसलेला आहे. बघूया किती गावले, बघूया.
पकड घे ना ती. ए, चल उडून ये. पिठाची घेऊन चल वरती चल.
हां, किती गावले?
तीन आहेत.
1 2 3.
दोन खवल्या, एक डानकी.
ओके, आता जाऊया.
वरती जाऊया, वरती वरती जाऊया.
साहिल नेणार आहेस काय?
कुठं?
होय, चल घेऊन चल.
हा चल
घरी नेणार आहे?
होय,
हे घे.
वरती जाऊया चल.
त्याचे दोन मासे मी फिश टाकून टाकेन, एक मासा.
माझ्या मांजराला पाहिजे आज. हा हा पकडायचे आहेत असं येड्यासारखं नाही का.
हा, तू डानकी घेऊन जा, खालचा मला दे.
येणार का?
हिरीवरती पण जाऊया बंधू, बघू आहेत का. चल बाबा.
काय
चल हिरीवर.
नको, आता घरी जाऊया. हा आता वैताग आला.
जमलाच नाही याला. तो टाक बॉटल फक्त ठेव.
बॉटल ठेवतो तर ते पाणी टाकतो.
तुला
आता आता मासे नीट तरी बुडवायचं ना.
मित्रांनो, आजचा प्लॅन केला होता तो फसला बॉटलमध्ये आणि मासे पकडायचा. तिथे काय आपल्या नदीला मासे नसल्यामुळे, मोठे मासे नसल्यामुळे मासे आपल्याला मिळाले नाहीत. आता आपण घरी चाललो आहोत. साहिलने घरी आणला नाही, ते ट्राय करतोय, भेटतो काय बघतोय. हा बघा, मग दाखवतो साहिल. हा बघा, बघतोय मासे आहेत काय. तर असंच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया पुन्हा एकदा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा आजचा ब्लॉग कसा झाला. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग हिंदीत करायचा विचार आहे.
थांब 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 थांब.
तर आपले साहिल बोलतो हिंदीत करूया नेक्स्ट ब्लॉग. कुठे गेला साहिल?
नाही, मी बोललो, मी बोललोच ना.
दिसतोय वाटतं. हां, आता हिंदीत करायचा विचार आहे.